अर्धवेळ श्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीसाठी आरोग्यमंत्र्यांची भेट, आठ दिवसात निर्णयाची ग्वाही. बहुजन क्रांती सेना व आई संघटनेच्या शिष्टमंडळाने महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री यांची भेट घेतली. अर्धवेळ श्री परिचारिका महिलांचा केवळ तीन हजार पगाराच्या अन्यायकारक मुद्द्यावर चर्चा झाली. आरोग्यमंत्री महोदयांनी आठ दिवसांच्या आत निर्णय घेण्याची हमी देत परिचारिकांचा पगार सहा हजारपर्यंत वाढवण्यात येणार असल्याचे स्पष्ट केलं. दरम्यान आई संघटनेच्या संगीताताई कडाळे, सुवर्णाताई पाठक व विनोदभाऊ भोसले यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन अजूनही मुंबई आझाद मैदानात सुरूच राहणार आहे, जोपर्यंत ठोस निर्णय होत नाही. आई संघटनेनं जल्लोष व्यक्त करत सांगितलं, फूल नसेल फुलाची पाकळी तरी पदरात पडत आहे.
आज सहा दिवस झाले या महिला इथं बसले, तरी सरकारला जाग येत नाहीये. सरकारला तर नाहीच नाही जाग येते, पण त्यांचा मुद्दा आम्ही घेऊन बसलोय. त्या अर्धवेळ परिचारिका महिला त्या सुद्धा इथं गोळा व्हायला किंवा जमा व्हायला सहभागी होत नाही याच्यामध्ये. यांना माझी एक कळकळीची विनंती आहे, तुमची संघटना तिथंच असू द्या, तुम्ही त्या संघटनेत काम करा, पण तुमचा पदरातलं घेण्यासाठी, तुमचा हक्काचा पगार घेण्यासाठी तरी तुम्ही इथं मुंबईला आझाद मैदानावर जमा व्हावा. याच्यासाठी आम्ही कोणाकडनं एक रुपया घेत नाही. एकमेव महाराष्ट्रामध्ये ही संघटना, आई संघटना अशी असते का तिने आजपर्यंत कोणाकडे पदर पसरलेला नाहीये. उलट आम्ही आमच्या पदरातलं त्यांना देत देत आहोत, तरी त्यांना घेता येत नाहीये. तरी मला असं वाटतं की सगळ्या महिलांनी सोमवारी सगळ्यात जास्त उपस्थिती दाखवून आपलं पूर्ण काम करून घ्यावं.
विनोद भाऊ एक रुपया सुद्धा कोणाकडूनच घेत नाहीये, तरी सुद्धा सर्व महिलांनी हजर राहावं अशी मान्य करते.
हॅलो, खरोखर आज भाऊंचं खूप मी अभिनंदन करतो व सर्व माझ्या महिलांचं अभिनंदन करतो की एकही रुपया न घेता आज हे आंदोलन भाऊ सात दिवस करत आहे. त्यांच्याबरोबर ते कडाळे आहेत,
आपण आपले मत व्यक्त
सुवर्णाताई फाटक मावशी आहे, त्या सुद्धा म्हणजे न रुपया घेता, एकही रुपया घेतला जात नाही, नाही पावती नाही कुठलं काही, तरी सर्व माझ्या माता भगिनींनी ताबडतोब सोमवारी आझाद मैदान मुंबईमध्ये हजर राहावे ही कळकळीची विनंती. बाजीराव घाटे, सल्लागार, पुणे.
आजच्या उपोषणाचे साक्षीदार.
धन्यवाद.